हे पहा, भगवान कृष्णांनी आपल्या गीतेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती आहे कर्मविषयी. तर कर्म म्हणजे नेमकं काय, आपण नेमकं काय करायला पाहिजे आपल्या आयुष्यात, तर ते सांगितलं आहे व्यवस्थित आहे का. बघ, कर्म म्हणजे फक्त कृती करणे काहीतरी असं कर्म नाही होत. कर्म म्हणजे विचार करणे, कर्म म्हणजे आपली वाणी कशी आपण बोलतो कसं ते कसं, आणि कर्म म्हणजे आपण काय कृत्य करतो आपल्या हातातून, त्या सर्वांना कर्म म्हणतात. त्या सर्वांना कर्म म्हणतात. आणि तुम्ही जसं कर्म करणार म्हणजे जसे तुमचे विचार असतील चांगले वाईट, जसं तुमचे बोलणं असेल चांगलं वाईट, जसं तुम्ही मदत करणार दुसऱ्यांना चांगलं वाईट, त्यानुसार तुम्हाला फळ मिळतंच. त्याला म्हणतात कर्माचे फळ. कर्माची फळं मिळतात, ते उशिरा पण मिळतात आणि लवकरसुद्धा मिळतात. ते आपल्या हातात नाही, आपल्या हातात ते फक्त कर्म करत राहणं. मग जीवनाच्या उद्धारासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे? आता एक उदाहरण सोपं सांगतो. बा, आई वडील असतात, मुलांना मोठं करणं हे त्यांचे कर्म असतं. मुलांवर चांगले संस्कार करणं हे त्यांचे कर्म असतं. त्यांचे कर्म हे नाही की मुलं मोठे होऊन आपले सांभाळ करतील का नाही, असा विचार त्यांनी करायचा नाही की मुलं मोठे होऊन आपल्या सांभाळ करतील का नाही. आता तुमचे कर्म आहे मुलांना चांगलं वळण लावणं, त्यांना शिकवणं, त्यांची सर्व उन्नती करणं, म्हणजे फक्त पैशाची नाही तर आध्यात्मिक चांगल्या वाईट गोष्टी सांगणं, ते सुद्धा तुमच्या आईवडिलांचे एक मोठं कर्म आहे. तर आईवडिलांनी पुढचे विचार न करता ते कर्म करायला पाहिजे. तुम्ही जर चांगलं कर्म केलं, मुलांना चांगले वळण लावलं, त्यांचे चांगलं संगोपन केलं, तुम्हाला नक्कीच चांगली फळ मिळतील. नक्कीच पुढे भविष्यात तुमच्या मुलगा मुलगी तुमची काळजी घेईल. त्याच्यामुळे त्या त्या कर्माच्या फळावर तुम्ही अवलंबून राहू नका. मुलामुलींकडे लक्ष द्या, हे कर्माचे फळ आहे. एखादी नोकरी असेल तर तिथंसुद्धा मन लावून काम करा. आपण घरचेच काम करतोय, पूर्ण तन मन लावून काम करा, त्याचेसुद्धा तुम्हाला फळ मिळेल. विद्यार्थी असेल तर त्याने अभ्यास मनापासून करा, मार्क टक्क्यांचे विचार न करता मनापासून सर्व अभ्यास करायचा, तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा परीक्षेत त्याच्या कर्माचे फळ मिळतं. म्हणजे अशी तीन चार उदाहरणं आपण घेतलं, थोडक्यात एवढंच, आपण आपलं कर्तव्य करायचं, हे कर्तव्य आहे. आणि पण त्याची अपेक्षा ठेवायची नाही की मिळायलाच पाहिजे, मिळतंच ते, लवकर उशिरा मिळतंच ते, ते तर चुकणार नाही. पण आपण फक्त त्याचे विचार करून काम नाही करतायत तेवढं, फक्त प जेवढं फळ मिळेल तेवढंच मी कर्म करू असं नाही राहत. तर फक्त आपण चांगले विचार करणं, आपल्या हातातून चांगली कामं करणं, आपलं बोलणं चांगलं ठेवणं, हे आपले सर्व कर्म तुम्ही चांगले ठेवा, तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळतील. आता बघा, काही लोक रिटायर होऊन जातात, म्हणजे नोकरीतून सुद्धा रिटायर होऊन जातात, मुलंसुद्धा मोठी होऊन जातात. मग ते विचारतात तर आम्ही नेमकं काय कर्म करू? माणसाचे कर्म कधीच संपत नाही, मरेपर्यंत ते चालू असतं. तर असे जे आजी आजोबा आहे ज्यांचे वय झालेलं आहे, तर त्यांनी आपल्या नातवंडांना चांगलं वळण लावणं, जसं आपल्या मुला मुलीला वळण लावलं तसं आपल्या नातवंडांना सुद्धा चांगलं वळण लावणं, संस्कार लावणं, हे सुद्धा त्यांचे कर्म आहे.
हे सुद्धा त्यांचे कर्म आहे. वीज वाचवा, पाणी वाचवा, शांतता ठेवा, स्वच्छता ठेवा, हे सुद्धा देशाप्रती कर्म आहे. सर्वांचेच कर्म आहे. देशाप्रती सर्वांचे कर्म असतं. ते कर्म प्रत्येकाने करायलाच पाहिजे. दुर्दैवाने लोक त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही, परंतु जसं संसारासाठी, मुलाबाळांसाठी तुमचे कर्म आहे, तसं देशासाठी सुद्धा काहीतरी करणं हे सुद्धा तुमचे कर्म आहे, हे लक्षात ठेवा. सोपी गोष्ट आहे. वीज वाचवा, पाणी वाचवा, स्वच्छता ठेवा, पेट्रोल डिझेल वाचवा, हे काही मोठ्या गोष्टी नाही आहेत, तर हे सुद्धा कर्म करा. तर थोडक्यात शेवटी मी तुम्हाला एकच त्याचा मुद्दा सांगेल, तुमच्यावर जी जबाबदारी आहे, तुमचे जे कर्तव्य आहे, तुमचे जे काम आहे ते शंभर टक्के मन लावून करा. शंभर टक्के मन लावून करा. रिझल्ट काही का असेना पाहून घेऊ आपण, असं ठेवा वृत्ती आणि मन लावून तुमचे शंभर टक्के काम करा. विचार चांगले ठेवा. तुमचे विचार चांगले असतील तर हातातून आचार चांगला होईल, म्हणजे तुम्ही कर्म चांगलं करणार, तुमचं बोलणं चांगलं होईल. म्हणजे बोलणं, विचार, कृती सर्व चांगलं ठेवा, आयुष्यात कल्याण होईल. जास्तीत जास्त चांगले विचार शेअर करा, लोकांना सांगा कर्म म्हणजे काय असतं आणि भगवान कृष्णाने कर्माची व्याख्या कशी केली आहे, मी सोप्या भाषेत सांगितली इथं. करा जास्तीत जास्त शेअर आणि तुम्हाला जर आवडले असेल माहिती सबस्क्राईब करा. धन्यवाद.